चला.
हे काय रूम आहे त्या
आत आहेत की रूम? चला या आतमध्ये. हा, आत आहेत.
हा, तेच.
हा. हो, चला आत जाऊ. चला सृष्टी, बघू फिरास. एक नंबर. <laughs> आस्था, इकडे थांब आस्था.
चालू ठेवते बाई, बंदच करत.
हा.
पिंक पिंक परी. परी सारखं दिसायला लागलं. फक्त पंखच पाहिजे होत.
आज मैं ऊपर.
वाव.
आस्था इकडे. ए आस्था, इकडे ये बघू. लग्न येतं, हळदी हळदी. थांब की, हात खाली घे. बघ कशी दिसते आस्था, बघू. हाय हॅलो लो.
तर इथे तुम्ही बघू शकताय की हळदीसाठी आम्ही हॉलवरती पोहोचलेलो आहे आणि हे बघू शकताय तुम्ही हळदीचं डेकोरेशन बघा, खूप मस्त केलेलं आहे, खूप छान दिसत होतं. आणि अजून आपली नवरी मुलगी येणार आहे बरं का, तर आम्ही त्यांचीच वाट बघतोय आता.
एक नंबर. अच्छा.
तर चला, आपली नवरी मुलगी आलेली आहे आणि आम्ही इथं आता बाहेरून थांबलेलो आहे. तर इथे बघा, रीना, गुड्डी आणि गौरी तिघींनी सेम लुक केले होते आणि खूप सुंदर दिसत होत्या तिघी पण. तर इथं बघू शकताय बघा, नवरी मुलीच्या स्वागतासाठी आम्ही इथं उभा आहे सगळेजण. आणि हे बघा, आता मी तुम्हाला दाखवतेच आहे. तर इथं म्हटलं चला अगोदर थोडेसे फोटोज वगैरे काढून घेऊया म्हणून आम्ही इथं उभा होतो आणि आमचं चालू होतं, कारण अगोदर मी शूट घेत होते, परत सृष्टीबहिणींनी घेतलं, त्याच्यामुळे आम्ही एकाडे एकाडे येत होतो. <laughs> सगळ्यांनी थोडं थोडं घेतलं शूट. तर इथं तुम्ही बघू शकताय की बघा फटाके जोर जोरात फुटतायत आणि तुम्हाला एवढ्यात समजलंच असेल की नवरी मुलगी आलेली आहे. आणि इथं बघू शकता हे बघा, तर इथं आता ते गाठीभेटी चालू आहेत <laughs> आणि त्याच्यानंतर मग आपल्याकडे नवरी मुलगीची एंट्री होईल. आणि इथं तुम्ही बघू शकताय बघा, आम्ही सगळे तयार होतो आणि हे बघा नवरी मुलगी आलेली आहे. नवरी मुलगी म्हणजे आमची होणारी वहिनी, होणारी तर कशाला आता झालीच म्हणून समजा. <laughs> तर हळदीसाठी आपण तयार आहे ना, झालं की आज हळदी आणि उद्या लग्न.
तर इथं बघू शकताय तुम्ही बघा, कमल काकी आहेत त्या अगोदर औक्षण करून घेतील, त्याच्यानंतर मग सगळे आम्ही करून घेणार आणि मग त्याच्यानंतर आपली एंट्री हॉलमध्ये होणार. <laughs> पण खरं सांगू का तुम्हाला, इथं जेव्हा आम्ही यांचं औक्षण करत होतो ना त्यावेळेस मला असं झालं होतं की मला आमच्या लग्नातला सीन आठवला होता. आणि काय माहिती म्हणजे नॉर्मली असं होतं बरं का की ज्यावेळेस लग्नाचे म्युझिक आपण ऐकतो किंवा ते विधी चाललेले असतात तर आपल्याला आपल्या म्हणजे त्या आठवणी आठवतात आणि असं सगळ्या अंगावरनं शहारे आल्यासारखं होतात, डोळे वगैरे पाण्याने भरतात आणि नाही का म्हणजे असं तुमच्या बाबतीत होतं का असं कधी? म्हणजे आपण पण ते क्षण अनुभवलेले असतात ना आणि बरोबर आपल्याला त्यावेळेस त्याची आठवण होते आणि मलाही तसंच झालं होतं. आणि इथं आता बघू शकताय तुम्ही सगळ्यांनी ऑप्शन करून घेतलं. आता आमच्या आत्यांनी केलेलं आहे, तर आता मी करून घेते. माझं झालं की सृष्टीवाहिनी करून घेतील. सोबत इकडं फोटोशूट पण सुरूच आहे, त्याच्यामुळे थोडंसं लेट होत होतं. पण मी म्हटलं चला आता हळदी आपण दाखवणारच आहे, तर थोडंसं म्हटलं व्हिडिओ मी काय स्पीडमध्ये दाखवण्यापेक्षा जसं आहे तसं व्यवस्थित तुम्हाला दाखवूया म्हटलं, म्हणून जे आहे जसं आहे तसं मी तुम्हाला दाखवते. <laughs> तर इथं आता बघा मी पण ऑप्शन करून घेतलेले, सोबत फोटोही काढून घेतलेला. तर आता सृष्टीवाणी ऑप्शन करायला लागलेले आहेत आणि इकडं गौरीचं चालूच आहे पोज द्यायचं, कारण तिचं माझ्याकडे कॅमेऱ्याकडे लक्ष होतं. हां, तर चला आता झालेलंच आहे, तर हळदी लावून घेऊया. थोडासा टाईम लागेल अजून जरा थोडासा, पण तुम्हाला वेट करावा लागेल बरं का.
कोण आहे इथं? आम्हाला बघायचंय. अच्छा, कुठं सगळे कॅमेरामॅन
तर इथं तुम्ही बघू शकताय बघा, इथं कळस मांडलेला आहे आणि सगळेजण कळसाभोवती फेऱ्या मारतायत. तर कळसामध्ये नवरीला आणि नवरदेवाला आंघोळ घातली जाते. तर इथं पहिल्यांदा आता आम्ही नवरदेवाला आंघोळ घालून घेणार आहे कळसामध्ये. 5 फेऱ्या मारतात आणि उजवा पाय ठेवून मग कळसाच्या आतमध्ये आपण एंट्री करतो आणि पाटावर उभे राहतो. तर इथं काय करतात की नवरदेवाला आणि नवरदेवाच्या आईवडिलांना कळसामध्ये आंघोळ घालतात, पण ते तिघंजणच होतात ना, त्याच्यामुळे आपलं कोणी आपल्या रिलेटिव्हमधलं म्हणजे कोणाचाही लहान मुलगा असो मुलगी असो तिला त्या पाटावर उभं केलं जातं आणि त्यांच्या तिघांबरोबर चौथ्याची आंघोळ घातली जाते. म्हणजे कळसाचं पाणी डोक्यावरती ओतलं जातं. तर ही अशी पद्धत आहे आमच्या गावाकडे. तर सिटीमध्ये कसं असतं किंवा तुमच्या भागामध्ये कसं असतं तर ते मला नक्की कमेंट करून सांगा तुम्ही. तर इथं बघू शकता हे बघा सगळेजण आता आतमध्ये आलेले आहेत. तर ते पानाचा विडा त्यांच्या हातामध्ये दिलेला आहे, तर ते पाटाखाली सारून ठेवतात आणि मग आंघोळीसाठी उभारतात. तर हे बघा तुम्हाला म्हटलं तसं या छोटा मुलगा आहे ना त्यालाही घेतला आंघोळीला, म्हणजे ते चौघजण होतील ना आता. तर इथं आता सगळ्यांनी मिळून थोडं थोडंसं पाणी त्यांच्या डोक्यावरून घालतात आणि तिथंच त्यांना आंघोळ घातली जाते आहे अशीच. तर हे बघा आणि सगळ्यांनी आंघोळ घालून झाल्यानंतर परत आईवडिलांनी नवरदेवाला आंघोळ घालायची असते. तर बघा, म्हणजे तुम्ही कधी जर बघितलं नसेल गावाकडची प्रथा तरी बघा तुम्ही, किंवा तुमच्या भागात असेल तर तुम्हाला माहीतच असेल, कारण सिटीमध्ये कशा असतात पद्धती मलाही जास्त काही माहिती नाही आहे बरं का. पण मी ट्राय करते की गावाकडचं सगळं म्हणजे शूट घेता मला यावं आणि तुमच्यापर्यंत ते मला पोहोचवता यावं, ह्याचा मी पुरेपूर प्रयत्न करते. त्याच्यामुळे बघा आणि एन्जॉय करा.
व्हिडिओमध्ये हाय. आमची माहेरची गँग आहे, भाऊज या सगळ्या. गुड्डी, गौरी, अरे छान छान. जरा सुरुवात माझ्यापासूनच.
तर इथं ॲक्च्युली असं झालं की मी आले तोपर्यंत पटकन मला पहिले रीनानं हळद लावली. तर इथं बघू शकता हे बघा, नवऱ्या नवरीला हळद लावायच्या अगोदर आम्हीच हळद लावून घेतली. तर इथं तुम्ही बघू शकताय बघा, हळदी लागलेल्या आहेत आणि खूप सारा गोंधळ आहे, सगळ्यांची घाई गडबड चालू आहे हळद लावण्यासाठी. तर चला आपणही लावून घेऊया पटकन, कारण गर्दी खूप आहे.
थांबा एक मिनिट.
तर इथं तुम्ही बघू शकताय बघा, सगळे थांबले होते हळद लावण्यासाठी आणि मी म्हटलं सगळ्यांचा नंबर होईपर्यंत खूप लेट होणार आहे आणि अगोदरच असता जास्त वेळ थांबायला नको म्हणत होते. तर मी मधूनच शिरले आणि पटकन कुलदीपला हळद लावून घेतली आणि पाठीमागे हे बघा फोटो काढायला उभा होते. मी माझं त्यांच्याकडे लक्षच नव्हतं बरं का, मी परत बघितलं, पण मी नंतर त्या काकूंना सॉरी म्हटलं माझं लक्षच नव्हतं तुमच्याकडे, मी आपलं पटकन हळद लावून घेतली आणि आले पटकन साईडला. म्हटलं आता ह्यांचा फोटोज वगैरे काढून झाले की मग परत लावू आपण. तर इथं बघू शकताय तुम्ही बघा, मी आणि सृष्टीवहिनी इथं दोघींनी हळद लावलेली आणि इथं चालू आहे आमच्या फोटोला पोज द्यायचे आणि कॅमेरामॅन आम्हाला सांगत होते असं हळद लावले असं असं गालावरती हात फिरवा त्यांच्या <laughs> व्हिडिओमध्ये येईल म्हणून. <laughs> तर चला आता हळद लावलेली आहे.
गौरी कुठे गेली का? मला तिला लावायची होती. आता इथंच होती. ती वरती वरती.
अरे.
आणि इथं बघू शकताय तुम्ही, बघा, मी मनीषा वहिनींना हळद लावायला आले होते, तोपर्यंत गौरीनं मागणं येऊन मला पकडलं आणि ती पूर्ण असं प्रयत्न करत होते की माझ्या तोंडामध्ये हळद घालायची, पण मी काय शेवटपर्यंत तोंडामध्ये हळद घालून घेतलीच नाही. आणि इकडे सृष्टीवहिनी माझं शूट घेत होता, त्यात बिझी होता, तोपर्यंत मनीषा वहिनीने त्यांना हळद लावली. त्याच्यामुळे हा असा कॅमेरा झालेला आहे, तरी मी तसंच ठेवलं आहे. म्हणलं थोडीशी पळपळ असते, बघायला मजा येते म्हणून. तर इतकी मला हळद लावली की माझ्या पूर्ण तोंडामध्ये बघा, असं म्हणजे ओठांवरती पूर्ण माझ्या हळद लागली होती. आणि हे बघा, मधूनच हे स्प्रे मारायचं आणि हे सगळं चालूच होतं. <laughs> हे बघा, इथं बघू शकताय बघा तुम्ही, मी तोंडच उघडलेलं नाही आहे, तिने इतकी हळद लावले. मला असं वाटतं थोडीशी जरी हलले तरी हळद पूर्ण माझ्या तोंडामध्ये जाईल. आणि आस्था माझ्याकडे बघत होती. तर हे बघा.
अगं.
आणि इथं बघू शकताय बघा तुम्ही, गौरीनं माझ्या तोंडामध्ये हळद घातली होती म्हणून मला तिचा पुरेपूर बदला घ्यायचा होता, म्हणून मी तिला हळद लावत होते. तोपर्यंत इथं काय झालं की जिजूंनी पाहिलं आणि त्यांचा जीव थोडा थोडा होत होता की त्यांच्या बायकोला हळद लावते म्हणून ते <laughs> सगळे आमच्या तोंडावरती मारत होते, म्हणजे मी पटकन तिला सोडावं म्हणून.
लाव कोणाला पण.
सगळ्यांनी तर भरपूर एन्जॉय केली हळद आणि खूप सारी धमाल केली, मजा मस्ती आमची चालूच होती. तुम्हाला समजलंच असेल की व्हिडिओ बघून. तर तुम्ही एन्जॉय केली का नाही हळद, मला नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.